गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या स्किन टोन्सवरती कोणत्या रंगाच्या लिपस्टिक्स छान दिसतात हे मी तुमच्यासोबत शेअर करते. मी ऑलरेडी डस्की स्किन टोनवरती एक व्हिडिओ बनवला आहे, त्याचसोबत मीडियम स्किन टोनवरती सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला आहे आणि आज फेअर स्किन टोनवरती म्हणजेच गोऱ्या रंगावरती कोणत्या रंगाच्या लिपस्टिक्स छान दिसतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता ना असं नाही आहे की एखाद्या स्किन टोनवरती एखादी lipstick अगदीच खराब दिसते असं नसतं, पण काही असे शेड्स असतात जे एका पर्टिक्युलर स्किन टोनवरती खूप कमाल दिसतात किंवा ते रंग त्याच स्किन टोनसाठी बनलेले आहेत अक्षरशः आपल्याला असं वाटतं. त्यामुळे फेअर स्किन टोनसाठी कोणते रंग बनलेले आहेत किंवा फेअर स्किन टोन कोणत्या लिपस्टिक्समध्ये एकदम उठून दिसतो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. आता ना पिंक कलर हा एक असा शेड आहे जो फेअर स्किन टोनला म्हणजे गोऱ्या रंगाला खूप जास्त कॉम्प्लिमेंट करतो आणि यामुळे त्यांचा स्किन टोन एकदमच एनहान्स होतो. त्यामुळे पिंकमध्ये बेबी पिंक कलर किंवा लाईट पिंक कलर आणि पिंकच्या खूप वेगवेगळ्या शेड्स असतात. बबल गम पिंक एक असतो. पिंकचे बरेच शेड्स फेअर स्किन टोनवरती खूप छान दिसतात आणि जे लाईट पिंक असतात एकदम पेटल पिंक कलर असू दे, हे सगळे कलर्स तर खूपच छान दिसतात फेअर स्किन टोनवरती. त्यामुळे तुमचा सुद्धा जर फेअर स्किन टोन असेल तर पिंकच्या सगळ्या शेड्स तुम्ही नक्कीच ट्राय करायलाच हव्यात आणि खास करून जे थोडेसे लाईट पिंक असतात ना ते तर तुमच्यावरती खूप छान दिसतात आणि मस्त नॅचरल लुक देतात. दुसरा जो कलर आहे तो आहे कोरल न्यूड कलर. येस, आता कोरल रंग हा मीडियम स्किन टोनवरती खूप छान दिसतो हे तर मी तुम्हाला सांगितलंय, पण कोरलमधला मीडियम स्किन टोनवरती थोडासा जो डार्क किंवा थोडासा जो ब्राईट रंग असतो तो छान दिसतो. कारण मीडियम स्किन टोन असणाऱ्यांनी जर कोरल न्यूड वापरला जो अगदीच लाईट कलर आहे तर कदाचित त्यामुळे त्यांचा स्किन टोन जो आहे तो वॉश ऑफ होऊ शकतो. पण जे फेअर स्किन टोन चे असतात ते लोक कोरल न्यूड जो शेड आहे तो खूप चांगल्या पद्धतीने कॅरी करू शकतात आणि त्यांच्यावरती तो कलर खूप उठून दिसतो. पुढचा जो कलर आहे तो आहे peachy nude. Peachy nude colour सुद्धा फेअर स्किन टोनवरती अतिशय सुंदर दिसतात. म्हणजे पीच कलरमध्ये जो मी तुम्हाला मीडियम स्किन टोनसाठी सुद्धा रंग सांगितला होता, मीडियम स्किन टोन असणाऱ्यांनी थोडासा ब्राईट पीच कलर निवडावा आणि जे लोक फेअर असतात ना त्यांच्यावरती पीची न्यूड कलर जो असतो तो खूप छान दिसतो आणि त्यांना तो खूप चांगल्या पद्धतीने कॉम्प्लिमेंट करतो. फेअर स्किन टोनवरती ब्राऊन कलर सुद्धा छान दिसतात, पण ब्राऊनमध्ये तुम्ही ना थोडंसं रेड हिंट असलेले ब्राऊन किंवा एकदम चॉकलेटी ब्राऊन कलर अवॉइड करा, कारण तुमच्यावरती ते खूप भडक दिसण्याची शक्यता आहे. त्याच्या जागी तुम्ही एकदम लाईट ब्राऊनचे जे शेड्स असतात किंवा एकदम न्यूड ब्राऊनचे जे शेड्स असतात, कॅरमलमध्ये सुद्धा एकदम लाईट कॅरमल जे शेड्स असतात ते तुम्ही नक्की ट्राय करू शकता, ते तुमच्यावरती खूप छान दिसतील.
किंवा असे सुद्धा काही ब्राऊन शेड्स असतात ज्याच्या पर्पल हिंट्स असतात. पर्पल हिंट्स असलेले ब्राऊन शेड्स तुमच्यावरती खूप छान दिसतील, ते तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पुढचा जो कलर आहे तो आहे मॉव कलर. आता आधीच्या व्हिडिओमध्ये मी म्हणाले होते की मीडियम स्किन टोनवरती मॉव कलर खूप जास्त चांगला दिसतो डस्की स्किन आणि फेअर स्किनच्या तुलनेत. पण तुमचा जर फेअर स्किन टोन असेल आणि तुम्हाला मॉव कलर वापरायचा असेल तर तुम्ही नक्की वापरू शकता. फेअर स्किनवरती पण तो छानच दिसतो, फक्त मीडियम स्किनवरती तो जास्त चांगला दिसतो, ती गोष्ट वेगळी आहे. पण तुम्ही थोडासा जे मॉव न्यूड कलर्स असतात ना, जे लाईट मॉव कलर्स असतात जे कदाचित मीडियम स्किनला वॉश ऑफ करतील, ते तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने कॅरी करू शकता. त्यामुळे एकदम जे सटल मॉव असतात, एकदम लाईट मॉव असतात किंवा अगदीच न्यूड असतात किंवा खूप जास्त पिंक टोन ज्यांच्यामध्ये असतो त्या मॉव लिपस्टिक्स तुम्ही नक्की कॅरी करू शकता. आणि last but not the least, red colour हा सगळ्या स्किन टोनवरती छानच दिसतो आणि ऑफकोर्स फेअर स्किन टोनवरती सुद्धा रेड कलर छान दिसतो. तुम्ही रुबी रेड ट्राय करू शकता किंवा एकदम क्लासिक रेड जो प्रॉपर रेड शेड असतो तो सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता किंवा रेडमध्ये जो थोडासा ब्राईट रेड असतो तो सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. किंवा काही रेड लिपस्टिक्स अशा येतात ज्याच्यामध्ये पिंक हिंट असते, ते रेड शेड्स तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने कॅरी करू शकतात. मोस्टली ज्यांचा मीडियम किंवा डस्की स्किन टोन असतो ना त्यांना थोडेसे वॉर्म रेड छान दिसतात. पिंक रेड ज्यांचा स्किन टोन फेअर आहे ते खूप चांगल्या पद्धतीने कॅरी करू शकतात. त्यामुळे पिंक टोन असलेला रेड शेड तुम्ही नक्कीच वापरायला हवा. अशा पद्धतीने फेअर स्किन टोनवरती कोणत्या लिपस्टिक्स छान दिसतात, उठून दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.